नचिकेत. ही कथा केवळ धर्मशास्त्रीय नाही, तर ती आपल्या जीवनाच्या दृष्टिकोनातही फार मोठं मार्गदर्शन करणारी आहे. अनेक हजारो वर्षांपूर्वी वाजश्रव नावाचे एक ज्ञानी आणि प्रतिष्ठित ब्राह्मण होते. त्यांनी एक विशेष यज्ञ सुरू केला, विश्वजित यज्ञ, ज्यात आपली सर्व संपत्ती दान करण्याचा संकल्प केला गेला होता. पण वाजश्रवांनी खरोखर उपयुक्त वस्तू दान न करता जुना आणि निकामी मालमत्ता लोकांना दिली. म्हाताऱ्या गायी, काम न येणारी साधनं इत्यादी. त्यांचा मुलगा नचिकेत केवळ लहान होता, पण फार बुद्धिमान, तत्त्वचिंतक आणि स्पष्टवक्ता होता. त्याने हे पाहिलं आणि त्याच्या मनात विचार आला, पिता हे पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांचं दान खरी श्रद्धा आणि उपयोग नसलेल्यावर आधारित आहे. मग हे पुण्य कसं? त्याने वडिलांना विचारायला सुरुवात केली, पिता, तुम्ही मला कुणाला दान कराल? वाजश्रवने दुर्लक्ष केलं, पण नचिकेत वारंवार तोच प्रश्न विचारत राहिला. अखेर वडील रागावले आणि संतापात म्हणाले, तुला मी यमराजाला देतो. नचिकेत हसून म्हणाला, बाबा, एकदा तुम्ही हे शब्द उच्चारले तर ते सत्य होतील. मी निघतो यमाच्या भेटीस. नचिकेत यमलोकात पोहोचतो, पण यमराज घरी नव्हते. नचिकेत तिथे तीन दिवस आणि रात्र उपाशीपोटी त्यांची वाट पाहत बसतो. यमराज परत येतात आणि पाहतात की एक ब्राह्मण बालक त्यांच्या दारात उपाशी बसलेला आहे. त्यांना अपराधबुद्धी होते. यम म्हणतात, तू ब्राह्मण असून माझ्या दारात उपाशी राहिला आहेस. मला पातक झालं. मी तुझी पूर्तता करतो. माग तीन वर. नचिकेताचे तीन वर. पहिला वर, वडिलांची शांती. माझे वडील रागात होते. मी परत गेल्यावर त्यांनी मला प्रेमाने स्वीकारावं. यम म्हणतात, तसेच होईल. तुझे वडील शांत मनाने तुला परत स्वीकारतील. दुसरा वर, स्वर्गयज्ञाची विद्या. मला हे जाणून घ्यायचं आहे की स्वर्गप्राप्ती कशी होते. कोणता यज्ञ, कोणते कर्म, कोणती आचरणं. यम म्हणतात, मी तुला नचिकेत अग्नी या यज्ञाची विद्या देतो. हाच स्वर्गमार्ग आहे. ही विद्या इतकी प्रभावी होती की यानंतर तो यज्ञच नचिकेत अग्नी म्हणून ओळखला गेला. तिसरा वर, मृत्यूनंतरचं गूढ. मृत्यूच्या पलीकडे काय आहे? आत्मा मरतो का, की तो अमर आहे? यम म्हणाले, ही गोष्ट अगदी सूक्ष्म, कठीण आणि गूढ आहे.
फार मोठे तपस्वीही यात गोंधळतात. तू इतका लहान आहेस. हिरे, मोती, घोडे, रथ, राज्य माग, पण मृत्यूपश्चात आत्म्याचं गूढ सोडून दे. पण नचिकेत शांतपणे उत्तर देतो, हे सुख क्षणिक आहेत. आज आहेत, उद्या नाहीत. मला फक्त सत्य हवं आहे, आत्म्याचं, मृत्यूचं आणि मोक्षाचं. नचिकेताच्या ठाम निर्णयामुळे यमराज प्रसन्न होतात. ते म्हणतात, हे बालक, तू खरे विचारले आहेस. आता ऐक. आत्मा न जन्मतो न मरतो. तो अजर, अमर आणि शाश्वत आहे. शरीर नाश पावते, पण आत्मा नष्ट होत नाही. जो हे आत्मज्ञान प्राप्त करतो, तो मृत्यूच्या भीतीतून मुक्त होतो. तोच मुक्त पुरुष आहे. कथेचा शेवट आणि संदेश. नचिकेत आत्मज्ञान प्राप्त करून यमराजांची आज्ञा घेऊन पुन्हा पृथ्वीवर परततो. त्याचे वडील त्याला आनंदाने स्वीकारतात. नचिकेत जिवंतपणी आत्मज्ञान प्राप्त करणारा महान ऋषी म्हणून ओळखला जातो. या कथेतील संदेश. सत्याचा शोध घेणाऱ्या जिज्ञासूला वय, समाज किंवा अधिकार यांचा अडसर होत नाही. मृत्यू ही अंतिम गोष्ट नाही, तर आत्म्याचं अस्तित्व शाश्वत आहे. तत्त्वज्ञान, संयम आणि नीतिमूल्य यांचं मोल जीवनात सर्वोच्च आहे. जो सत्याचा, आत्म्याचा शोध घेतो, तोच खऱ्या अर्थाने जिवंत असतो. कथा आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.